सर्वांना नमस्कार. आज आपण म्हणी पाहणार आहोत आणि त्याच पद्धतीनं त्या म्हणींचेअर्थ देखील पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अवयवांवर आधारित असणाऱ्या तेवीस म्हणी पाहणार आहोत. चला तर मग आपण म्हणींना सुरुवात करूया. पहिली म्हण आहे आपलेच दात आपलेच ओठ आणि या म्हणीचा अर्थ आहे नात्यातील माणसांविरुद्ध बोलणे अवघड होते. त्यानंतर दुसरी म्हण आहे ओठात एक पोटात एक. या म्हणीचा अर्थ आहे बोलण्यात आणि कृतीत फरक असणे. त्यानंतर अंथरूण पाहून पाय पसरणे. या म्हणीचा अर्थ आहे ऐपतीच्या मानाने खर्च करावा. पुढील म्हण आधी पोटोबा मग विठोबा. अर्थ आहे आधी स्वार्थ मग परमार्थ. त्यानंतर आपला हात जगन्नाथ. या म्हणीचा अर्थ आहे स्वतःचे काम पार पाडण्यासाठी स्वतःच कष्ट सोसणे योग्य ठरते. म्हण आहे उतावळा नवरा अन गुडघ्याला बाशिंग. या म्हणीचा अर्थ आहे उतावळेपणाने मूर्खासारखे वर्तन करणे. काखेत कळसा नि गावाला वळसा. अर्थ आहे हरवलेली वस्तू जवळपास असताना इतरत्र शोधणे. नाक दाबले की तोंड उघडते. या म्हणीचा अर्थ आहे मर्मावर आघात केल्याशिवाय वठणीवर येत नाही. पायातील वहाण पायीच बरी. अर्थ प्रत्येकाला त्याची योग्यता असेल अशा पद्धतीनेच वागवावे. मऊ सापडले म्हणून कोपराने खणू नये. अर्थ एखाद्याच्या चांगुलपणाचा गैरफायदा घेऊ नये. मन चिंती ते वैरीन चिंती. अर्थ आहे आपल्या मनात जेवढ्या वाईट गोष्टी येतात तेवढ्या शत्रूच्या मनात येत नसतात. लहान तोंडी मोठा घास. या म्हणीचा अर्थ आहे आपल्या व्यक्तिमत्वास न शोभेल असे वर्तन करणे. शेंडी तुटो की पारंबी तुटो. या म्हणीचा अर्थ आहे दृढ निश्चय करणे. संन्यासाच्या लग्नाला शेंडीपासून तयारी. अर्थ आहे एखादे अवघड काम करायचे असल्यास त्याची मुळापासून तयारी करावी लागते. हात फिरे तिथे लक्ष्मी वसे. अर्थ कष्टकरी माणसाला खात्रीने यशप्राप्ती होते. कानामागून आली आणि तिखट झाली. या म्हणीचा अर्थ आहे मागून येऊन प्रसिद्ध होणे. या कानाने ऐकायचे नि त्या कानाने सोडून द्यायचे. अर्थ आहे एखादी गोष्ट ऐकून ती लगेच दुर्लक्षित करणे. सोनाराने कान टोचले. अर्थ आहे योग्य माणसाने समज देणे व दोष दाखवणे.
भिंतीलाही कान असतात. या म्हणीचा अर्थ आहे कोणतीही गोष्ट लपून राहत नाही, ती कधीतरी कळतेच. हातचे सोडून पळत्याच्या पाठीमागे लागणे. या म्हणीचा अर्थ आहे दूरचे मिळवण्याच्या आशेने जवळचे गमावणे. हाती काम मुखी नाम. अर्थ आहे देवाचे नाव व उद्योग हे एकाच वेळी सुरू असणे. हातावर कमवावे पानावर खावे. या म्हणीचा अर्थ आहे रोजच्या रोज कष्ट करून निर्वाह करावा. जिथे राबती हात तिथे हरी. अर्थ आहे जिथे श्रम केले जातात तेथे देवाचा वास असतो.